नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे हलवाई स्टाईल साखरेचा तगार, तेही अगदी दाणेदार बाजारात मिळतो तसा. आता हा तगार कशासाठी, तर हा तगार ना आपण लाडू, मोदक, बर्फी किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ बनवतो ना, तर त्यासाठी छान असा रवाळ टेक्चर येण्यासाठी हा साखरेचा तगार जर तुम्ही वापरला ना तर खूप छान दाणेदार लाडू वगैरे होतात. तर तुम्ही साखर अशी न वापरता अशी साखरेचा तगार बनवून वापरला ना तर गोडाच्या पदार्थाला अजून छान चव येते आणि त्याचं रवाळ टेक्चर येतं. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे काय करायचे, साखरेचा तगार म्हणजे साखरेचा, याला साखरेचा भुरा पण बोलतात. तर साखरेचा तगार बनवण्यासाठी काय करायचं आहे, 2 कप मी साखर घेतली. आता तुमच्या घरातल्या कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजमापासाठी वापरू शकता. तर इथे मी 2 कप साखर घेतली आणि 1 कप पाणी घेतले. आता तुम्हाला जर हे तगार जास्त बनवायचा असेल तर तुम्ही म्हणजे मी कसं 2 कप साखरला 1 कप पाणी वापरले, तसं तुम्ही त्यानुसार तुम्ही मोजमाप करून जास्त पण तगार बनवू शकता. एक कप साखरेला अर्धा कप पाणी, 2 कप साखरेला 1 कप पाणी अशा प्रकारे, आणि 3 कप साखरेला 1.5 कप पाणी, अशा प्रकारे तुम्ही हा साखरेचा तगार बनवू शकता. तर काय करायचं आहे, कढईमध्ये 2 कप साखर 1 कप पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. ही साखर विरघळेपर्यंत छान असं याला मिक्स करायचं. आता इथे गॅसची फ्लेम फुलच आहे, कारण साखर आपल्याला या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आणि याला मिक्स करत राहायचं, नाही ते साईडला लागू शकतं. आणि तुम्ही याच्यासाठी जर नॉनस्टिक कढाई जर वापरली ना तर त्या कढईला अजिबात चिपकणार नाही आहे. जर अशा प्रकारे जर कढाई घेतली तर थोडंफार चिपकू शकतं, म्हणून याला मिक्स करत राहायचं आहे. आता 5 मिनटं छान मिक्स झाल्यानंतर बघू शकता, आता थोडा ना हा घट्टसर पाक झालेला आहे, दिसत आहे ना आपल्याला घट्टसर पाक. जर तुम म्हणजे असं पाक हे साखरेचा तगार बनवताना जर थोडा हे काळपट जर दिसत असेल ना, आता हा मी जे बनवते ते काळपट नाही दिसत आहे, साखरेवर असतं ते. थोडा जर काळपट दिसत असेल ना तर तुम्ही याच्यात 1 ते 2 चम्मच नॉर्मल दूध टाकून घ्यायचं आहे आणि जो वरी फेस येतो ना मिक्स करत राहायचं, जो वरी फेस येतो ना तो काढून टाकायचा आहे. मग जो साखरेचा तगार असतो ना एकदम पांढरा शुभ्र दिसतो बर्फासारखा. तर इथे आता काय करायचं, या स्टेजला 1 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. तूप का टाकायचं तर हे छान मोकळे फट दाणेदार साखरेचा तगार बनतो म्हणून तूप टाकायचं आहे. आता इथे थोडा घट्ट झाला ना पाक तर इथे तूप टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्स करत राहायचं आहे. याला मिक्स करत राहायचं आहे, सगळा हाताचाच खेळ आहे, तर याला मिक्स करत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही. आणि इथे आता गॅसची फ्लेम स्लो आहे.
इथे स्लो गॅसची फ्लेम आहे आणि इथे मिक्स करत राहायचं. आता 5 मिनिटांनी बघू शकता अजून हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आणि याला ना आता ना इथे गॅसची फ्लेम बंद करायची आपल्याला. आणि ह्या बंद गॅस जेव्हा बंद केला ना, कढई गरम असते. आता ही कढई खूप गरम आहे, तर या गरम कढईमध्येच आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे आणि मिक्स करत करतच याचा तगार आता बनणार आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि याला मिक्स करत राहायचे, अजिबात थांबायचं नाही आहे, नाहीतर याच्या गाठी होण्याच्या शक्यता असतात. आणि किंवा आपण जर गॅसची फ्लेम चालूच ठेवून याला गरम करत राहिलं ना तर याला ब्राऊन कलर येतो, म्हणून आपल्याला पांढरा शुभ्र कलर पाहिजे. म्हणून आपल्याला गॅस बंद करूनच आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि मिक्स करत राहायचं. आता 2 मिनिटांनी बघू शकता अजून थोडं हे घट्टसर झालं आहे. हे जसं जसं थंड होत जाईल ना तसं तसं हे घट्ट होत जाईल आणि दाणेदार पांढरी शुभ्र साखरेचा तगार बनून रेडी होईल. आता बघू शकता अजून 2 मिनिटांनी अजून घट्टसर होत आहे हे. आता जशी जशी कढाई थंड होईल आणि या साखरेचा तगार पण थंड होईल ना तसं तसं हा छान दाणेदार पांढरा शुभ्र याला कलर येत जाईल आणि साखरेचा तगार होत जाईल. आता एक छान असा बघू शकताय होत आहे. आता अजून 2 मिनिटानंतर बघू शकता छान झालेला आहे. आता इथे साखरेचा तगार बनून रेडी झाला आहे. आता इथे ज्या ज्या गाठी दिसतात ना त्या गाठी आपण मिक्सरला फिरून घेऊ शकताय 1 सेकंदासाठी. आता याच्यात ज्या गाठी दिसतात ना वरी त्या आपण मिक्सरला फिरून घेतल्या तरी चालतं किंवा हा सगळाच तगार मिक्सरला एकदा फिरून घेतला ना 1 सेकंदासाठी तरी चालतं. तर आणि जे साईडला लागलेलं आहे ना ते पण काढून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. रवाळ टेक्चर येण्यासाठीच साखरेचा तगार वापरला जातो. तर तोंडात टाकताच असं छान एक रवाळ टेक्चर येतो आणि असा क्रंचीपणा जाणवतो. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही साखरेचा तगार बनवून या दिवाळीला गोडाचे पदार्थ बनवा. लाडू हे तुम्ही लाडू, बर्फी, मोदक सर्व गोडाच्या पदार्थासाठी वापरू शकता. तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. आता छान थंडगार करून घ्यायचं आहे. थंडगार झाल्यानंतर याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून आपण स्टोअरही करू शकता 6 महिन्यासाठी. आता बघू शकता किती छान साखरेची तगार झालेली आहे. बघा एक एक दाणा असा मोकळा दिसत आहे. आता याच्यात त्या ज्या गाठी दिसत आहेत ना त्या गाठी तुम्ही फोडून घेऊ शकता. जर त्या हाताने जर फुटत नसेल, थोड्या हार्ड झाल्या असतील तर तुम्ही याला मिक्सरला फिरून घेऊ शकता. आता ज्या गाठी आहेत ना त्या मी थोड्या मिक्सरला फिरून घेतल्या आहेत. ज्या वरच्या गाठी आहेत ना त्या असं घेऊन मी थोड्या मिक्सरला फिरून घेतल्या. आणि जे साईडला लागलं ना या कढईला ते पण आपल्याला काढून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही ही साखर जर सर्वच एकदा जर मिक्सरला 1 सेकंद फिरून घ्यायचं आहे तर एकदा अजून छान होते ही. तर बघू शकता इथे साखरेचा तगार बनून रेडी झालेला आहे. किती छान मोत्यासारखा दिसत आहे, बर्फाच्या चुऱ्यासारखा दिसत आहे. तर नक्कीच अशा प्रकारे साखरेचा तगार करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर माझ्या ही साखरेची तगार, साखरेचा भुरा, हलवाई स्टाईल साखरेचा तगार रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.